खंडाळ्याच्या घाटात गारगार पाण्याचा झरा, तेथे नेहमी शिवाचा पहारा. खंडाळ्याच्या घाटात गारगार पाण्याचा झरा, तेथे नेहमी शिवाचा पहारा. कर्जत पासून कोकणपट्टीला भार लागला सारा, कल्याण कॅम्पात निर्वासी भरला सारा. घाटकोपरला बिजलीच्या तारा, दादरला नेहमी पोलिसांचा पहारा. क्रॉफर्ड मार्केटला ट्राम धरा, राणीच्या बागेत विश्रांती करा. भायखळ्याला जाताना चढ लागला सारा, मार्केटच्या घड्याळात वाजले 12. चांभार गोदीत बोटी आल्या 13, बोरी बंदराला गादीचा आगार झाला. चौपाटीला सुटला मंजूळ वारा, साहेबांच्या बंगल्याची निरनिराळी तरा. रावांचे नाव घ्यायला रुपये लागतात 113. सारवलेल्या अंगणात सुंदर रेखाटली रांगोळी, नाव घेते ऐका आता माझी पाळी. सून कुणाची सासू सासऱ्यांची, लेक कुणाची आई बाबाची, राणी कुणाची भ्रताराची. भ्रतार म्हणे का ग रुसली, मणी जोडवे बिछवे पैंजण घाला हिला कुणी. कडे तोडे पाटल्या गोट माझे भारी, पैठणीची पैठणी मागवा जरतारी वजरटी ठुशी. मोहन माळ गळा जमलाय माझ्या सख्याचा मेळा, सुवासिनीचं लेणं मंगळसूत्र काळी पोत, सासर माहेरचं जमलं गणगोत. पुडकं बुगडी वेल कुडी, स्वारीच्या जीवावर नेसते रेशमी साड्या. भांगात बिंदी खोप्यावर गुलाबाचं फूल, कानात माझ्या मोती पावळ्याचं डूल. वजरटी गळ्यात घातली ठुशी, ह्यांच्या खुशीतच माझी खुशी. पोहे हार कोल्हापुरी साज, जळगावची वाकी, रावांच्या संसारात कुठली हौस राहिली नाही बाकी. हंड्यावर हंडे ठेवले सात, हंड्यावर हंडे ठेवले सात, पाण्याला जाताना शिजत घातला भात. पाणी शेंदता शेंदता तोलकी गेला, काय सांगू तुम्हाला धनीनं हात दिला. माहेरच्या आठवणीनं डोळं डबडबलं, खरं सांगते तुम्हाला धनीनं डोळं पुसलं. सुंदर कर्तृत्ववान धनीचा मला वाटतो अभिमान, रावांचं नाव घेते तुमचा ठेवून मान. रावाने दिले मला सौभाग्याचं दान. हळदी कुंकू लेते सुवासिनीच्या मेळ्यात, गुलाबाचे फूल माळ्याच्या मळ्यात. 9 तोळ्याचा हार आत्याबाईंच्या गळ्यात, आत्याबाईंच्या पोटचे भाऊजीच्या पाठचे, मुख्यमंत्र्यांचे मित्र, रावांच्या जीवावर लेते मणी मंगळसूत्र. काळी चोळी विणकर पुण्याची, ती होती बरी मी नव्हते घरी. चांदीचे कपाट सोन्याचा हार, आत उघडून बघते जिऱ्या साळीचा भात. भातावर तूप तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, रावांचं नाव घेते वाट माझी सोडा. 80 द्रोण 900 झारी, वाजत गाजत रुखवत गेला पाटलाच्या आई. पाटील म्हणतात नाव घ्या नाव कुठं फुकट, हळदीच्या वाट्या कुंकाच्या चिट्या, पानाचं पुंड डाळीचं वड, भात भाताची कढी ताकाची वडी लकाची. लेक कुणाची आई बाबाची, सून कुणाची सासू सासऱ्याची, राणी कुणाची भ्रताराची. नाजूक पोळ्या साजूक तेलच्या, 80 सांडगा नपुसगिरी पापड, जिन्या साईचे तांदूळ दोन्ही आणि बरोबरी, बर्फी बुंदी जिलबी न्यारी, साखर सुजी 300 पुरी.
चांदीची घंगळी आंघोळीला, नक्कीचं धोतर नेसायला, चंदनाचा पाट बसायला, सहान नेवरीची खोड बडोद्याचं, वरती गंध कोशिंबिरी, पाची पक्वान्न भरलं ताट, समया जळत्यात 360. पान लालगावचं, सुपारी कोकणची, कात लोकराचा, चुना भोकराचा, लवंग काशीची, वेलायची बीड, मी हसते घरात मला पुसलं रंग महालात, केजच्या कचेरी खांदला आड, त्याला बाजूबंदी छंद, रावांचं नाव घेते गलका करा बंद.